काय शोधतेस मम्मी?
तयार झालेलं काम बाजूला काढलं, तयार करायचं काम बाजूला काढलंय. तर हे बघ, हे तयार आहे, हे तयार करायचं आहे, हे इकडं तयार करायचे पिशव्या, प्रत्येकाचं वेगळं वेगळं किती काम घ्यायचंय, कुणाचं आधी घ्यायचं कुणाचं नंतर, त्याचं चाललंय कॅल्क्युलेशन.
हा. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
हे चार ब्लाऊज शिवून ठेवलेत कधीचे, त्याला हात शिलाई आणि बटणं लावायचे.
हम्म.
तर म्हटलं आता ते लावून तयार करून ठेवावं, इस्त्री विस्त्री करून, म्हणजे गिराईक येऊन घेऊन जाईल.
हम्म.
शिवून ठेवलेत, तसेच ठेवले होते.
हम्म.
आता याला बटणं लावते आणि इस्त्री करून ह्या साड्यांबरोबरचे हे ब्लाऊज हे झाले तयार काम. हे बघ, काल शिवलेत तीन ब्लाऊज, एक दोन आणि हा एक तीन, हेच तयार करून ठेवलं बटणं बिटणं लावून.
हम्म. हम्म.
हा ड्रेस एक शिवला, टॉप शिवायला आला होता
हम्म हम्म हम्म.
असा, नेटचं होतं कापड, छोटा आहे,
छान आहे ना ग, किती क्यूट आहे.
ते शिवून ठेवला.
क्यूट आहे लय.
गोल गळा आहे, पाठीमागं बोटनेक सारखा, म्हणजे छोटा गळा आहे,
किती वेळ मिनिटात झाला असेल तुझा? एक वीस ते वीस मिनिटात तुझा ड्रेस शिवून झाला.
अर्धा तास लागला. पण हे नेटचं कापड आहे ना ग, वेळ पातळ कापड असलं ना की लय वेळ लागतो शिवायला.
शिवून झाला. हम्म. कधी येणार आहे ते मुलगी न्यायला?
आता ती येईल, केला होता फोन तयार झाले म्हणून. गणपतीतनं तयार झालं नाही ना, तिला पाहिजे होतं रक्षाबंधनला, पण ते झालंच नव्हतं तयार माझ्याकडून.
हम्म.
तर हे ब्लाउजांना बटणं लावून हे करून इस्त्री करून ठेवून देते. ही कामं घ्यायची आहेत आता हातात, भरपूर काम आहे. ब्लाऊज आहेत ह्याच्यात, ब्लाऊज आहेत किती, एक दोन, हे दोन आहेत, ह्याच्यात तीन का चार आहेत ब्लाऊज. हा एक आहे, हा एक आहे, हा एक आहे, हा मापाचा ब्लाऊज आहे. असे हे तीन ब्लाऊज हे आहेत, त्याच्यात तीन ब्लाऊज आहेत शिवायचे. आणि आपलं म्हणजे हे अर्ध राहिले, काय राहिले माहितीये का, Gita Fashion वर मी व्हिडिओ टाकला ह्याचा, दुरुस्त करायचंय म्हणून ब्लाऊज, ते दुरुस्त करायचंय, त्याचा पण व्हिडिओ आपल्याला शेअर करायचा आपल्या फॅमिली सोबत Gita Fashion. ते आता त्याला पण कधी हात लागतो बघूया आता, तर माझा आहे त्यामुळे वेळच लागणार आहे, हे हळूहळू घेते, तब्येत बिघड. आई ग, मॅचिंग दोरे काढून घेते त्या ब्लाउजांचे, दोऱ्याच घेते खाली म्हणा. माझा बा ह्याचा डबा कुठे आहे ऋतू, बटनांचा डबा.
कशाचा?
हे हे एक काम आले काय, हे बघ, हा ब्लाऊज पीस आहे, ह्याच्यावर आपले माप टाकून द्यायचंय त्यांना, हे करायचंय, वर्क करायचंय ब्लाऊजला, बाह्यांना आणि पाठीमागच्या गळ्याला
हम्म. हम्म.
टाकून द्यायचं आणि मग नंतर शिवायला येणार ते आपल्याकडेच. हे एक काम आहे. अशी काम पटापट काम होत. डब्बा रामकृष्ण हरी.
तुम्हाला शिलाई असतील तर Gita Fashion या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंकसुद्धा देते त्या चॅनलवर.
ते दरवाजावरच दाखव ना, असं डायग्राम करून शिकवत असेल, व्हिडिओ काढत असते.
तर अशा अशा प्रकारे शिकवते मम्मा, हे पण शिकवतेच. शिवाय कटिंगचे पण व्हिडिओज असतात, स्टिचिंगचे असतात, हे वाले व्हिडिओज असतात. आणि तुम्हाला जर क्लास करायचे असतील तर नक्कीच व्हॉट्सॲप करा nine seven six four eight three five nine zero two, सत्त्याण्णव चौसष्ट आठशे पस्तीस नऊशे दोन या नंबरवर. आपण लवकरात लवकर क्लास सुरू करणार आहे आता आणि त्याची पण बॅच आपण सुरू करणार आहे. खूप कमी फीजमध्ये आपण स्टार्ट करणार आहे, कारण की कोणाला जमतं नाही जमतं, रिक्वेस्ट खूप येते की क्लास घ्या.
रिक्वेस्ट खूप येते ग, क्लास घ्या क्लास घ्या. मला कसं जमणार नाहीये एवढं काम, पण आता त्यांच्या इच्छेसाठी करायचं चालू.
कर कर तू चालू मम्मा, मी बाकी तुला मदत करेल. काय होईल माहित आहे का, घेतलंस ना की थोडं कॉन्टॅक्ट वाढेल लोकांसोबत, कळतंय?
हा,
त्याच्यासाठी पण असं नाही मिळेल. मी बघितलं यूट्यूबला किती व्हिडिओज असे आहेत की त्याच्यात काही सांगतच नाहीत, फक्त फापट पसारा दुसराच वेगळा. जसं तू शिकवतेस त्याच्यानी.
पण आपले हे व्हिडिओ आता ही काल बाही कटिंग कशी शिकवली,
हां
किती भारी शिकवली. असे मी आकृती काढून बाही कटिंग शिकवत असते फळ्यावर, म्हणजे सगळे व्हिडिओ असेच काढते आणि कटिंग
हम्म. तुला थोडा लोड पडेल मम्मा, पण तू घे, सुरुवात कर. त्यांना पण कसं एका महिन्यात मला तर वाटत नाही दुसऱ्या महिन्याची फी भरावी लागेल तुम्हाला. तुम्ही एका महिन्यातच एका महिन्यातच शिकून जाल तुम्ही सगळं.
नाही, एक महिन्याचाच असणार आहे क्लास आणि एका महिन्यात ते शिकणार शिकणारच ते एका महिन्यातच, एक महिन्याचाच क्लास, म्हणजे एक बॅच एक महिना चालणार.
हां, चालणार,
आता दहा लोक, दहा अकरा लोक बायका जमा झाल्यात. अजून हा व्हिडिओ बघून कोणी कोणी जर आले तर ते पण त्यातच ऍड करू आणि मग चालू करू बॅच आपण पंधरा वीस तारखेपासून, किंवा एवढे आता हे गटाचं झाले ना गट दसरा की चालू करू बॅच, कारण आता बायकांना काम असतात दसऱ्याची खूप.
ठीक आहे. तुम्हाला इथे हा जो व्हिडिओ दिसतोय हा पूर्ण वेगळा आहे आणि गीता फॅशनवर प्रोफेशनल आपण व्हिडिओज केलेले आहेत, ते जाऊन चेक करा.
स्टँड दाखव, असे मी स्टिचिंगचे व्हिडिओ तिथं कॅमेरा लावून टाकते.
हे सगळे व्हिडिओ आहेत. तर तुम्ही जर नवीन असाल ह्या चॅनलवर तर ह्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. आणि उपयुक्त असा चॅनल म्हणजे Gita Fashion.
मला शिकायचं असेल तर
ब्लाऊज शिकण उपयुक्त म्हणजे शिकण्याचा सगळं तुम्हाला जर हे असेल, वर्थ it कुठला चॅनल असेल तर तो आहे. ह्या चॅनलवर आपण सगळे असे शेअर करतो की काय काय बॅकग्राऊंडला चालतं, कसं काय काय करतं, कसे असतं, त्यासाठी ह्या चॅनल केलेलं आहे.
फॅमिलीमध्ये मम्मी कशी असते ते दाखव.
ह्या चॅनलवर गणपतीचे व्हिडिओज पण आम्ही टाकले, सगळं टाकले. तर काही हेतू दुसरा काहीच नाही, फक्त लोकांशी कनेक्ट होण्याचा प्रयत्न करतोय त्यासाठी. <clears throat> आता तर हे सगळं मम्मी करणारच आहे, पण जर तुम्हाला क्लास करायचे असेल तर नक्कीच व्हॉट्सॲप करा. आणि दुसरी गोष्ट, गीता फॅशनला जाऊन सबस्क्राईब करा. मी लिंक देते डिस्क्रिप्शनमध्ये आणि इथे खाली तुम्हाला Gita Fashion कसं आहे, स्पेलिंग कसं काय तुम्हाला सर्च करण्यासाठी ते पण कळून जाईल.
नंबर स्क्रीनवर नंबर लावते.
आणि नंबर पण लावते आत्ता मी स्क्रीनवर. ठीक आहे, thank you, धन्यवाद.